तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik तालुक्यातील आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेल्या शिंदेगाव ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित सरपंचपदी बाजीराव सुरेश जाधव यांची वर्णी लागली असून सरपंचपदासाठी बाजीराव जाधव यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानं ही निवडणूक प्रक्रिया बिनविरोध झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद यशवंत रणदिवे यांनी घोषित केलं आहे. सरपंच निवडीसाठी 17पैकी 13 सदस्य उपस्थित होते. शिंदेगावचे मंडल अधिकारी प्रमोद रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. या सरपंचपदाच्या निवडणुकीत माजी जिल्हा परिषद सदस्य संजय तुंगार यांची भूमिका निर्णायक ठरली. मागील 4 महिन्यांपूर्वी तत्कालीन सरपंच गोरख जाधव यांच्यावरती अविश्वास ठराव मंजूर झाला होता. त्यानंतर जाधव यांनी या विरोधामध्ये न्यायालयात आपली याचिका दाखल केली होती. त्यावरील निर्णय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ही सरपंचपदाची प्रक्रिया प्रशासनाच्या वतीनं राबवण्यात आली आहे. सरपंच निवडीसाठी उपसरपंच ज्ञानेश्वर जाधव, नितीन जाधव, तानाजी जाधव, गणपत जाधव, अशोक बोराडे, रीना मते, अश्विनी साळवे, वंदना जाधव, शालिनी तुंगार, अर्चना जाधव, अनिता तुंगार, संगीता बोराडे आदींसह ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. संजय तुंगार, चंद्रकांत तुंगार, प्रकाश मदे यांच्यासह ग्रामस्थही मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडली जावी यासाठी नाशिकचे सहाय्यक PoliceAyukt डॉक्टर सचिन बारी यांच्यासह nashikroad police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी आपल्या फौजफाट्यासह गावात तळ ठोकल्याचं चित्र होतं. नवनिर्वाचित सरपंच बाजीराव जाधव यांनी आपली सरपंचपदी निवड जाहीर झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून, फटाके वाजवून, पेढे वाटत त्यांची मिरवणूक काढली. ढोलताशाच्या निनादामध्ये शिंदेगावचा मुख्य चौक दणाणून सोडल्याचं चित्र होतं. आगामी काळात शिंदेगावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रतिष्ठापनाला लावून आपण काम करू आणि सर्वांना विश्वासात घेऊन मार्गदर्शनाच्या सल्ल्याने योग्य ते निर्णय घेऊ, अशी ग्वाही नवनिर्वाचित सरपंच बाजीराव जाधव यांनी निवडीनंतर माध्यमाला दिली आहे.
च्या सरपंचाच्या निवडीच्या निमित्ताने आपण सर्वांनी खूप खूप सहकार्य केलं. आमचे पुरुष सदस्य असतील, महिला सहकारी असतील, त्याच खास करून ज्यांचा उल्लेख केला पाहिजे म्हणजे संजय तुंगार असेल, सचिन भाऊ आहेर असेल, या सर्वांनी मला खूप मोलाचं सहकार्य केलं आणि या पदापर्यंत पोहोचवलं, त्यामुळे त्यांचे मी धन्यवाद मानतो.
आज शिंदे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बाजीराव सुरेश जाधव यांची बिनविरोध निवड झाली. गेली 3 महिन्यापासून अविश्वास आणल्यानंतर आज या ठिकाणी ही निवड पार पडली. 13 सदस्य मी आणि सचिन भाऊ आहेर गेली 3 महिन्यापासून या सदस्यांना एकत्र ठेवून आणि एकदम शांततेच्या वातावरणामध्ये हा आज सरपंच निवड झाली. प्रथमतः मी या 13ही सदस्यांचे मी आभार मानतो की त्यांनी बिनविरोध प्रक्रियेमध्ये जे बाजीराव जाधवचं नाव सुचवलं, त्याप्रमाणे आज आम्ही बाजीराव जाधवांचं नाव फॉर्म भरून आणि सर्वांना सहकार्य करू. इकडून पुढेही सर्वांनी 13ही सदस्यांनी एकत्र राहून हे गेले राहिलेले 2 वर्ष हे विकास कामं आणण्यासाठी सहकार्य करायचं असा आमच्यात निर्णय झाला आणि त्या निर्णयाप्रमाणे आज बाजीराव जाधव यांची या ठिकाणी निवड केली. मी बाजीराव जाधव यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर उपसरपंच ज्ञानेश्वर जाधव हे सुद्धा गेली 3 महिन्यापूर्वीच आम्ही त्यांना उपसरपंच केलं आणि त्यांनी प्रभारी सरपंच म्हणून चांगलं 3 महिन्यात काम केलं. पाणी काही अडचणी आल्या, परंतु स्वतःही त्यांनी सर्व सदस्यांनी लक्ष घालून ते काम केलं. मी त्यांचंही आभार मानतो आणि असंच सहकार्य इकडून पुढे कामकाजात आपण 13ही लोकांनी सहकार्य करावं अशी सगळ्यांना विनंती करून माझे 2 शब्द संपवतो.
Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.